नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, 6 जून हा शान्ता शेळके यांचा स्मृतिदिन. त्यानिमित्तानं सुरुवातीलाच विनम्र अभिवादन करूया. कधी आठवण लपलेली असते हृदयाच्या बंद कप्प्यात, कधी आठवण लपलेली असते वसंतातल्या गुलमोहरात, कधी ती लपलेली असते सागराच्या अथांग निळाईत, कधी ती लपलेली असते बहरलेल्या चैत्रपालवीत. या साऱ्यांभोवती फिरत असतो श्वास आपला मंद धुंद, आणि यातूनच मग दरवळतो तो आठवणींचा बकुळगंध, तो आठवणींचा बकुळगंध. शांताबाईंच्या कवितांचा बकुळगंध आपल्या अवतीभोवती सदैव दरवळत असतो. त्यांच्या मुलाखतींमधून, त्यांच्या धूळपाटीतून त्यांनी सांगितलेल्या अनेक आठवणी रसिकजनांनी जपून ठेवलेल्या आहेत. 1947 साली प्रकाशित झालेला त्यांचा वर्षा हा पहिला कविता संग्रह असो, जन्मजान्हवी, गोंदण हे कविता संग्रह असो, की तोच चंद्रमा किंवा कळ्यांचे दिवस फुलांच्या राती हे गीतसंग्रह असोत. शांताबाईंच्या काव्यप्रतिभेनं रसिकांना खूप खूप आनंद दिलाय. आज आठवणींचा बकुळगंध अनुभवताना शांताबाईंनी एका मुलाखतीत सांगितलेली फार सुंदर आठवण मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी एक नम्र विनंती नेहमीप्रमाणेच, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अगदी आठवणीनं आत्ताच सबस्क्राईब करा. तर मी सांगत होते शांताबाईंनी सांगितलेली एक आठवण. आकाशवाणीसाठी दिलेल्या मुलाखतीत खुद्द शांताबाईंनीच सांगितली बरं का. रणजित देसाई यांनी लिहिलेलं हे बंध रेशमाचे हे नाटक बसवलं जात होतं. त्यासाठी काही गाणी शांताबाईंनी लिहावीत असं ठरलं. पंडित जितेंद्र अभिषेकी यांनी शांताबाईंना सांगितलं. एक गाणं मात्र काही जमून येत नव्हतं. उदास, निराश, हताश झालेला नायक, त्याच्यासाठी गाणं लिहिण्याचा प्रयत्न शांताबाई करत होत्या. 2-3 गाणी लिहून दिली, पण अभिषेकी बुवांना ती काही पटत नव्हती. शेवटी ते शांताबाईंना म्हणाले, मी एक शेर तुम्हाला सांगतो. सर्वांना परिचित असलेलाच हा शेर आहे, त्यावरून तुम्हाला नक्की सुचेल.
तर शेर असा होता, लोग कांटों की बात करते हैं, हमने तो फूलों से जख्म खाई है. शांताबाईंनी शेर ऐकला आणि त्यांना हे नाट्यगीत सुचलं. काटा रुते कुणाला, आक्रंदतात कोणी, मज फूलही रुतावे, हा दैवयोग आहे.
काटा रुते कुणाला, काटा रुते कुणाला, आक्रंदतात कोणी, काटा रुते कुणाला, आक्रंदतात कोणी, मज फुलही रुतावे, हा दैवयोग आहे. रुते कुणाला, काटा रुते कुणाला.
शांताबाईंनी काव्यातून व्यक्त केलेली वेदना आणि अभिषेकी बुवांचा काळजाला स्पर्श करणारा स्वर, खरोखर आठवणींचा हा बकुळ गंध दरवळत राहणार रसिकांच्या हृदयभर हृदयभर.
सांगू कशी कुणाला, कळ आतल्या जीवाची, चिरदाह वेदनेचा मज श्राप हाच आहे. रुते कुणाला, काटा रुते कुणाला.